नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये. नाथापूर हे बाजार, त्याला तालुका जिल्हा बीडच येतो. पिंपळनेरच्या अगदी जवळ आहे मित्रांनो बाजार. वडवणीहून येता येतं, माजलगावहून येता येतं, बीडहून बी येता येतं आणि इकडून हिरापूर साईडकडून बी येता येतं मित्रांनो. तर आज आपण बघूया बाजारभाव नाथापूरचा. प्रत्येक शनिवारी बाजार असतो मित्रांनो. हे मामा कोणाचे आहेत बैल? काय किंमत सांगितली आहे गोऱ्यांची?
70,000.
70,000. दाताला कशी आहेत?
चार चार.
चार चार दात. धरलेले?
नाही लागले.
धरलेले नाहीत. रिंगीला?
दोघीला.
रिंगेला धरलेले. यांचे किती सांगतात?
घ्यायचे 80.
या जोडीमध्ये 80. बर, पुढच्याचे त्या गाव या दोन्हीचे?
चला. शेती 60.
यांचे 60,000. हे कसे जुळलेले आहेत का?
हा, जुळलेले.
बाबुराव यायचा आहे, बाबुरावला उगा माहित आता आले.
बरं बरं.
हे कसे आहेत दाताला?
चार चार.
चार चार दात आहेत. यांचे किती?
यांचे 65.
यांचे 65,000. हे सुट्टा बैल तुमचाच आहे? त्याचे किती?
त्याचे 35.
35. ते पलीकडच्याचे किती?
त्यांचे 55.
55. मोबाईल नंबर सांगा.
बरं, मोबाईल नंबर नाही मग सांगतो.
नाही सांगतायत?
नाही.
<laughs> आता तुम्ही व्यापारी कोणत्या गावचे?
आमच्या पोरगा गेला तिथं. सांग सांग सांग.
सांग बरं भाई. 9921 935552. कोणत्या गावचा आहे? धानोऱ्याचा. काय सांगितले याचे? 45. दाताला 6 दात आहे. झुपायचा पक्का आहे. या दोन्हीचे किती? मोठ्याने बोला ना जरा, काय प्रॉब्लेम झाला का? 70. दाताला जुळले. हे वासरू या दोन्हीचे 80. दोन दोन दात धरलेले आहेत गाडी पिढीला. बर, सांगा नंबर. 9922 03 88 53.
आपण ते म्हणजे
काय सांगितले यांचे?
1.15.
1,15,000. जुळलेले किती वर्षाचे? आता नेमकं आहेत. काम आपले मला. बर,
यावर वाजल्या कमी जास्त.
कमी जास्त होईल. हे लालचे?
6-7 वगैरे.
सहा सात आठ. ह्यांचे किती?
हे एकदा.
ह्यांचे 1,10,000. सहा सात आठ. हे सुट्ट्याचे किती?
हे दोन्हीचे.
हे दोन्हीचे जोड आहे. ह्यांचे किती? 72,000.
हे स्वतः आहे एकदम.
हे सुट्टा आहे. ह्याचे किती?
हे ते 60.
60,000. ह्याचे आदत आहे का?
आजच वाटतं.
बर. ह्या दोन्हीचे?
त्यांचे 72.
72,000. बर.
6-7.
सहा सात आठ. ह्यांचे?
यांचे 81.
ह्यांचे 81,000. हे कसे आहेत दाताला?
आहे.
कड दातावर आहेत. बर. त्या सुट्ट्याचे?
ते 6 वगैरे.
सहा दात आहे.
ते 32.
32,000. ठीक आहे. मोबाईल नंबर सांग.
99 22 57 85 29.
99 22 57 85 29. आसिम शेख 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 शकील भाई.
न शेख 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 शकील भाई.
कहाँ के तू?
नंदपूर.
नंदपूर कामी. किती रेंजचे?
सांगा 85.
85. दाताला कसे येतं?
कडदात.
कडदात आहे. कामा फिमाला?
सगळ्याच कामाच्या पुढे.
बर. बैलाचे किती?
त्याचे 45,000.
45,000. बर. मोबाईल नंबर सांग.
8265010822.
ठीक. कोणत्या गावचा आहे?
रोहित.
रोहित. ए बरं आहे. यांचे किती वासरांचे?
दिले 55 लाख.
55ला दिले.
आता दोन्ही.
आदत दोन्ही. बर. हे बैल?
हे गावरानी 6-6 हजार.
सहा सात आहे ते. ह्यांचे किती?
75,000.
75,000. हे तुझे सहा सहा.
ते बी 6-6 हजार.
ह्यांचे किती?
त्याचे 85,000.
85,000. हे कसे आहेत दाताला?
हे 4-4 हजार.
चार चार दात आहेत. ह्यांचे किती?
म्हणजे 81.
81,000. सुट्ट्याचे?
ह्यो जातावर 55,000.
कड दातावर आहे. 55,000. हे मधले वासर कसे आहेत दाताला?
4 दात 6 दात.
चार दात सहा दात मध्ये आहेत का हे?
हो हो.
बरं. ह्यांचे किती?
1.32.
1,32,000 सांगायला.
हो.
जुपून जापून बघितले रे?
सर पूर्ण कामाची गॅरंटी हो बटे नाही.
पूर्ण गॅरंटी ओबट्याने.
हो. ते 4 दात.
चार दात. ह्याचे किती?
32,000.
32,000. या बैलाचे?
ते 6 दात.
सहा दात आहे.
त्याचे 35 35,000.
त्याचे किती? हा, सांग नंबर.
9699648558.
ठीक आहे. इकडे खाली ये जरा. बाया, काय किंमत रे यांची? 1.10. जुळल्या किती दिवसाचे असते ना, वर्षाचे? कडदातावर आहे. बर. सांगा 1.10 व्यवहारात होईल ना? बर. त्या तांबड्याचे?
त्यामुळे 55.
तांबडा 55. ते कसं आहे दाताला?
6,000 पुन्हा काय.
बर. सांगा मोबाईल नंबर.
9650 13 21 24.
व्यवहारात बसल्यावर किमती कमी जास्त होत्या ना?
समजायचं होतं जाते.
बर.
तुम्ही जपणारे माणसं आहे, जपणारे. एकदा हलवायला
हो, किती यांचे?
त्यांचे सांगायला 1,10,000.
1,10,000. काका हे किती?
त्याची 60.
60. त्या जोडीचे मधल्या, त्या पलीकडच्या?
त्याची 95.
95. मोबाईल नंबर सांगा.
98 60
98 60 10 91 96. किती यांचे?
त्यांचे 75.
75. दाताला?
6-6 हजार.
6-6 दात. हे पुढचे?
त्यांचे 80.
80,000. त्याच्या पुढचे?
त्यांचे 75.
75. ते कसे आहेत दाताला?
6-6 हजार.
बरं, मोबाईल नंबर?
8208 41 99 43.
हा. हा. ठीक. व्यापारी काय सांगितले हो यांचे? लालक्या वासरांचे काय सांगितले?
सांगायला 95.
95. दाताला?
दाताला 2-4.
2 दात 4 दात. वखराला गाडीला सगळ्याला चालू आहे.
सगळे सगळे
या बैलाचे?
त्याचे 35,000.
35. ह्या मधल्या जोडीचे?
त्याचे 85.
85. ते पलीकडचे वासर?
ते पलीकडचे 70 लाख.
दातावर कसे आहेत ते?
दाताला 2-2.
बर, मोबाईल नंबर सांगा.
99 21 47 70 44.
99 21 47 70 44. काय किंमत सांगितली यांची?
एकदा.
1.10. दातावर कशी आहेत?
2-2.
2-2. भरलेले कशा कशाला?
गाडीला.
फक्त गाडीला धरलेले. पुढचे तुमच्यावालेच आहेत?
हो, ते आदत आहेत.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1 लाख.
यांचे 1 लाख. आदतच आहे?
आदत आदत, चालू गाडीला.
गाडीला चालू.
हो.
व्यवहारात कमी जास्त होईन, बैठकीत कमी जास्त.
होय ना. हो.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रमेश पवार.
हा.
मोबाईल नंबर 8698 441186.
हा, ठीक. पुढचे तुमच्यावाले आहेत का हे?
एक.
ह्याचे काय सांगितले?
42,000.
42. अरे भैया, ह्यांचे किती रे? हे ह्यांचे काय सांगितले?
यांचे 85.
85. दाताला?
2-2.
धरलेले कशाला आहेत?
गाडीला होता कामाचं.
हे दुसऱ्याचे. मोबाईल नंबर सांग.
8999016171.
यार कुणाचे ते? काय सांगितले यांचे? बर, ते तुझ्या हातात आहेत त्यांचे? तुझ्या हातात आहेत त्यांचे? त्यांचे 65. सांग मोबाईल नंबर.
79 72 म्हणलं 55 म्हणलं कशाला 51.
हा.
बरं, म्हणून द्या ते ठेपे म्हणलं म्हणतो होईल. एक सांगतो तुम्हाला, द्यायची गावाले तर त्यांच्या सवाला जवळ.
बोलू का? एकदा बोलतो 51.
ते तुमच्यावालेत कर भैया. ए, कुणाचे ते? हो, व्यापारी किती हो यांचे?
हे बघा ना.
व्यापारी किती यांचे?
ह्यांचे ह्यांचे 80,000.
हा. बर, ह्या वासरांचे?
ह्यांचे 90.
90. हे कसे आहेत दाताला?
दोन दोन दात.
धरलेले कशा कशाला?
हो, अवताला गाडीला सगळे झाले.
सुट्टा?
ह्यो आदत आहे.
त्याचे किती?
ह्याचे 40,000.
किती?
40.
40. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
कलिंदर युसुफ शेख.
हा.
9405 71 13 13.
9405 71 13 13.